दुसरं पर्व द्रोणाचार्य, तिसरं पर्व कर्ण पर्व, है ना, मग शल्य पर्व.
विठ्ठल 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 विठ्ठला.
जसं आत्ताचं हे जे पर्व आहे हे कदम माऊलींचं पर्व आहे. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
सर्वांनी म्हणा
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
ओ विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
जोरदार टाळ्या वाजवा.
विठ्ठल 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 विठ्ठला.
शिवाजी अण्णा वर या, तुम्ही सन्मान करू नका. भंडारा डोंगराच्या वतीने शिवाजी अण्णांनी पुढे यायचं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्या धर्मावर फार प्रेम आहे, भक्तीवर प्रेम आहे. या महाराजांचा आपल्या या अखंड हरिनाम सप्ताह समितीच्या वतीने आदरणीय हरिभक्तीपरायण या भंडारा डोंगर परिवाराचे अध्यक्ष बाळासाहेब काशिक पाटील आणि आदरणीय आमचे डमाले मामा आणि जगद्गुरु तुकाराम महाराजाचे अकरावे वंशज शिवचैतन्य महाराज देहूकर त्यांचा ट्रॉफी देऊन सन्मान करतील. जरा जोरदार टाळ्या वाजा महाराजांसाठी. महाराजांचा स्वर फार गोड आहे महाराज, सगळंच जोरात आहे, <laughs> खरंच सगळं समाधान देणार आहे ना. वा, ते आपल्या वारकरी संप्रदायातले अमित शहाचे आहेत महाराज. वा वा, या तर त्यांचा सन्मान या डोंगराच्या कामासाठी जे काही कीर्तनकार गावगाव बोलतात तर नाही, तुम्ही तुमच्या हाताने या. वा, शाल द्या ना. हा या मोरे महाराज, मोरे महाराज तुकाराम महाराजाचे वंशज, हा त्यांचे बंधूही आलेले आहेत. काय नाव आहे? आदरणीय संतोषजी भैया यांचं नाव समाधान आणि ते संतोष, बघा ना, हा जुळून आला अगदी. हा वा जो हा बाबा, हा वा, उलगडा सगळ्या असा, हा सुंदर, वा जोरदार टाळा वाजा. जय श्रीराम, वा, रामकथा लय सुंदर करतात.
जय श्रीराम. हो.
वा, आता बाबांना पुढे जायचंय, सर्वांनी जागेवरूनच हात जोडा. रामकृष्ण. वा
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
वा वा. विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
ओ Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthala
Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthal
बोला बोला. Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthala
Vitthal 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 Vitthal
ओ Vitthal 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 Vitthala
Banda कराडकरांसारख्यांनी याच भूमीमध्ये डाऊ कंपनी आणि हद्दपार करून महाराष्ट्र हा एका फार मोठ्या धोक्यापासून वाचवला.
विठ्ठल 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 विठ्ठला टाळी वाजवा आणि म्हणा.
ती या ठिकाणी घडलेली घटना आहे. कारण ते म्हणायचे डाऊ कंपनीचं विषारी पाणी जर सुधा नदीत गेलं, ते पाणी इंद्रायणीत गेलं, ते पाणी भीमेत गेलं, तर पुढे संपूर्ण उजनी धरण हे खराब होईल, अख्खा महाराष्ट्र आणि धोक्यात होता.
हो विठ्ठल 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 विठ्ठला
तर परमपूज्य बंडातात्यांनी त्याच्यासाठी जेलमध्ये जाऊन क्रांती करून आणि ते दशक त्यांनी गाजवलं.
हा विठ्ठल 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 विठ्ठला
आता जे चालू दशक आपण पाहतोय किंवा पुढं येणारं अर्ध दशक झालेलं पाहतोय, तर या दशकामध्ये महाराष्ट्रभर मोठमोठाले कीर्तन, प्रवचन, सप्ताह आयोजित करून जर कोणी गाजवलं असेल तर ते माझे परमस्नेही हरिभक्तपरायण कदम माऊली, छोटे कदम माऊली यांनी गाजवला.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.